एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एक कार 50 किलोमीटर प्रति तास वेगाने 2/5 अंतर कापते आणि उर्वरित अंतर 60 किलोमीटर प्रति तास वेगाने कापते, तर संपूर्ण प्रवासात कारचा सरासरी वेग किती? आता तुम्हाला इथं विचारलेला काय आहे, सरासरी वेग विचारलेला आहे. अंतर दिलंय का तर मुळीच दिलेलं नाही, आणि दिलंही असतं तरी तुम्हाला 2/5 समजा इथं दिलं असतं की 600 किलोमीटर आहे, 1000 किलोमीटर आहे, 1500 किलोमीटर आहे, काही पण अंतर दिलं असतं तर त्याचा 2/5 भाग आणि त्याचा 60 किलोमीटर पण समजा इथे दिलं असतं की त्यांनी समजा 2/5 मी समजतो की 50 किलोमीटर हे अंतर एक कार 50 किलोमीटर प्रति तास वेगाने 2/5 50 किलोमीटरचा 2/5 भाग गेला असता आणि उर्वरित अंतर, उर्वरित म्हणजे काय 2/5 काढल्यानंतर इथे 20 किलोमीटर अंतर गेलं असता. ठीक आहे, इकडे 20 किलोमीटर अंतर गेलं असता 50 किलोमीटर प्रति तास वेगाने आणि उर्वरित अंतर राहिलं असतं 30 किलोमीटर प्रति तास वेगाने. जर टोटल अंतर गणितात दिलं असतं 50 किलोमीटर, जर तसं नसतं दिलं, समजा 5 किलोमीटर अंतर दिलं असतं असं समजा, त्याच्यातलं 2/5 म्हणजे 2 किलोमीटर अंतर हा 50 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला असता आणि 3 किलोमीटर अंतर 60 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला असता. असं काही जरी असलं असतं, इथे 500 असू द्या, 1000 असू द्या, 1500 असू द्या, मी असं 1500 जरी केलं असतं त्याचा 2/5 किती आला असता, व्हॉटेवर काही पण भाग आला असता. मग तुम्ही असं कॅल्क्युलेट करण्यापेक्षा या अंतरला डायरेक्ट काहीही एक संबंध नाही आहे, तुमच्या सरासरी वेगावरती याचा काही अंतर नाही पडत. अंतर पडतं कशाने, म्हणजे फरक कशाने पडतो गणितावरती, तर हा जो 2/5 भाग दिलेला आहे किंवा काही पण भाग दिला त्याच्यावरती तुमचा सरासरी वेगावरती अंतर पडणार. तुम्ही वाटलं तर त्याला कोणतंही अंतर एक ग्राह्य धरून कन्सिडर करू शकता. आता गणिताकडे जाऊया. काय दिलेलं आहे की 2/5 भाग, 2/5 भाग गेलाय तो कितीने, तर 60 किलोमीटर प्रति तास, सॉरी 50 किलोमीटर प्रति तास या वेगाने गेला. ठीक आहे. त्याच्यानंतर तो उर्वरित भाग, उर्वरित भाग म्हणजे काय, काही लोक मानतील की एक टोटल अंतर आहे त्याच्यातला 2/3 भाग, सॉरी 2/5 भाग हा कशाने गेला 50 किलोमीटरने, तर उर्वरित भाग हा राहिला. मग उर्वरित भाग यांची वजाबाकी केली तर किती येणार आहे, 3/5 भाग. ठीक आहे, 3/5 भाग म्हणजे हा अंतर गेला असता तो 60 किलोमीटर प्रति तास वेगाने. ठीक आहे, असं न मानता आता हे भाग भाग न करता, म्हणजे अपूर्णांकामुळे काय होतं थोडंसं कन्फ्युजन होतं विद्यार्थ्यांना, तर त्याच्यामुळे काय करा, आता इथे छेद दोन्हीकडे समान राहणार आहे, दोन्हीकडे छेद समान राहणार आहे. मग हा जो छेद आहे, हा जो छेद आहे 5 भाग, बघा हा 5 भाग मी मानतो की एकूण अंतर आहे. एकूण म्हणजे काय, जो काही त्याने 2/5 अंतर पाडलाय, हे बघा आता हे 2/5 अर्थ होतो की जर मी एखादी लाईन आहे किंवा एखादं अंतर आहे त्याला जर मी 5 इक्वल भागामध्ये डिस्ट्रीब्यूट केलं, इथून एवढं 1 2 3 4 आणि हे पुढचं असं समजा की 5, हे इक्वल आहे असं समजा. आता डायग्राममध्ये दिसत नाही तुम्हाला, आकृतीत दिसत नाहीये, पण हे समान भाग आहे असं समजा. तर ह्याच्यापैकी जो 2 भाग आहे 5 भागापैकी हे 2 भाग, हे 2 भाग हा गेला 50 किलोमीटरने आणि उर्वरित 3 भाग गेलाय तो 60 किलोमीटर प्रति तास वेगाने. आपल्याला माहिती नाहीये 2/5 म्हणजे काय. जर या अंतराचं मी 5 भागात समान भागात विभाजन केलं तर हा 2 भाग अंतर कशाने गेलेला आहे, 50 किलोमीटरने. फक्त एवढं समजा. आता जर मी 5 एकक याला एकूण अंतर मानलं तर 2/5 किती होईल, 2 म्हणजे किती, तर ह्याचा 5 ने गुणाकार केला तर हे 2 किलोमीटर येईल. पण आपण तसं न करता हे बघा, ह्याचा 2/5 म्हणजे काय, सरळ सरळ हे 5 ने 5 कटतात, इथे फक्त 2 राहतो. आता उर्वरित भाग 3/5. ठीक आहे, मी आता काय करतो की 2ला 5 ने भाग जातो का, ह्या 50 किलोमीटर प्रति तास वेगाने 2 ने भाग द्यायला थोडंसं कन्फ्युजन होतं. ठीक आहे, विचार करायला गेलं तर समजा मी इथे काय करतो की इथे 50 किलोमीटर प्रति तास वेगाने भाग जाणारी संख्या आणायचा प्रयत्न करतो. जसं की इथे 200 आणू शकतो, 100 आणू शकतो. जर मला इथे 100 आणायची आहे, 2 बरोबर 100 करायचे, तर मला इथे काय करावं लागेल की 5 बरोबर किती येईल, 2 बरोबर जर मी 100 घेतलं तर 5 बरोबर किती येणार आहे, 250 येईल. मग इथे काय होईल की उर्वरित अंतर इथे किती येणार आहे, 150. मग 150ला 60ने भाग जात नाही, मग काय करा त्याला डबल करून बघा, म्हणजे 2 बरोबर 200, 2 बरोबर 200, मग 5 बरोबर 500 आणि 3 बरोबर 300. आता 300 किलोमीटर अंतरला 6ने भाग जातो, 60 किलोमीटर प्रति तास वेगाने भाग जातो. ठीक आहे, काय केलं मी, थोडंसं शांततेत विचार करा की मी जे अंतर आहे ते 5 एकक न ठेवता त्याला काहीतरी फिगर दिली, जेणेकरून ह्या 2/5ला पूर्ण फिगर भेटेल, पूर्ण अंतर भेटेल, ज्याने 50ने भाग जाईल, या अंतराला 50ने भाग जाईल. कारण काय आहे बघा, सूत्र काय, सरासरी वेगाचं सूत्र काय, सरासरी वेगाचं सूत्र आहे सरासरी वेग बरोबर आहे काय, तर एकूण अंतर, एकूण जे अंतर कापलंय त्याने, म्हणजे हे टोटल 5 भाग जे बनवणार आहे आपण, भागीला एकूण वेळ. एकूण वेळ कसा, तर इथून इथपर्यंत जायला त्याला काहीतरी वेळ लागला आणि इथून पुढचं अंतर जायला त्याला काहीतरी वेळ लागला. हे दोघींचं बेरीज केली तर तुम्हाला भेटतं काय, सरासरी वेग भेटतं. तर मग आता सरासरी वेग भेटण्यासाठी आपण काय करणार आहोत, त्याला सिम्प्लिफाय करणार आहोत की टोटल अंतर मानलं मी 500, मग हे 205 अंतर किती होणार आहे, 200 होणार आहे, कारण की या 5ने याला भाग दिला तर हा 100 येईल, मग 100 गुणिला 2 म्हणजेच 200. आता उर्वरित जर 500 पैकी 200 वजा केले तर उर्वरित अंतर राहणार आहे 300 किलोमीटर. ठीक आहे, 300 किलोमीटर, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की 305 भाग, म्हणजे इथे 500ने जर गुणलं तर हा 5 100 होईल, 5 5 कटेल आणि किती येईल, किती येणार आहे? 3 गुणिला 100 म्हणजेच 500 येईल. ठीक आहे. मग आता तुम्हाला अंतर तर भेटलं, आता तुम्हाला काय करायचं आहे? एकूण अंतर भेटलं. ठीक आहे, हे एकूण अंतर, सरासरी वेग बरोबर एकूण अंतर. आता एकूण अंतर भेटलेलं आहे, एकूण वेळ काढायचा आहे. मग आता 200 किलोमीटर पहिलं अंतर जो आहे 200 किलोमीटरचं अंतर हा गेला आहे 50 किलोमीटर प्रति तास वेगाने. सर्वप्रथम बघा, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ हा जो कन्सेप्ट आहे, एकच फॉर्म्युला आहे जो तुम्हाला खूप त्रास देतो. इथे 3 अक्षरी शब्द आहे जो अंतर आहे आणि इकडे 2 अक्षरी शब्द आहे जे वे आणि वे असं पण लक्षात ठेवू शकता. वे आणि वेचा गुणाकार झाला तर तुम्हाला अंतर भेटतं. मग तुम्हाला इथे काय काढायचं आहे? वेळ काढायची आहे. हा 2 भागाला किती वेळ लागला आहे? मग वेळ बरोबर येणार आहे, हा वेग इथून पलीकडे पाठवला, हा भागाकारात जातो, वेळ बरोबर अंतर भागीला वेग. ठीक आहे, अंतर भागीला वेग. मग अंतर आहे तुमचं 200 किलोमीटर आणि वेग आहे पहिल्या 200 किलोमीटरसाठी 50 किलोमीटर प्रति तास. मग इथे किती वेळ लागला त्यांना? तर इथे लागला त्याला 4 तास. पुढचं आहे अंतर 300 किलोमीटर एवढं अंतर आणि जाणार कितीने आहे? 60 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणार आहे. हे स्वयंपाचं 30, 5 तास लागणार आहे. मग तुम्हाला कळालं की इथून इथपर्यंत त्याला लागलेला आहे 4 तास आणि पुढचे 3 भागाला लागलेला आहे त्याला 5 तास. मग एकूण वेळ लागलेला आहे त्यांना 9 तास. आणि अंतर, सरासरी वेग म्हणजे काय? तर सरासरी वेग म्हणजे एकूण अंतर. एकूण अंतर मानलेलं आहे आपण 500, एकूण अंतर मानलेलं आहे 500 छेदात एकूण वेळ भागीला 9, 9 5 45, खाली उरले 5, 9 5 45, परत खाली उरले 5, 5/9 एवढा सरासरी वेग असणार आहे त्याचा किलोमीटर प्रति तासामध्ये. ठीक आहे, किलोमीटर प्रति तास एवढा त्याचा वेग असणार आहे. सॉरी, 57 कुठे आलं रे बाबा, सॉरी. ठीक आहे, 55 5/9 एवढं त्याचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू बघू शकता. या मंथली मेंबरशिपमध्ये 70+ व्हिडिओ आहेत जे तुम्ही एकाच महिन्यातसुद्धा संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.